बदलापूर येथील शाळेतील मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली होती. मात्र काल सायंकाळी आरोपी अक्षय शिंदे याला दुसऱ्या केस संदर्भात पोलिसांच्या ताब्यात देत असताना पोलिसांसोबत झालेल्या झटापटीत अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला. मात्र या घटनेचा विरोधक भांडवल करून पोलिसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या Navi Mumbai महिला जिल्हा प्रमुख शीतल सूर्यकांत कचरे यांच्या नेतृत्वाखाली विरोधकांचा चांगला समाचार घेण्यात आला. ऐरोली विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांनी एकत्र येऊन पोलिसांच्या प्रती कोपरखैरणे डीमार्ट येथे एकत्र येऊन कृतज्ञता व्यक्त केली. त्याचसोबत विरोधकांच्या दुटप्पी भूमिकेचा देखील चांगला समाचार घेतला.
महाराष्ट्र पोलिसांचा ShivSena एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
विजय असो. जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
शिवशाही आहे, आदराचं स्थान दिलं जात आहे, तर विरोधी पक्षाला उठणारं पोटसू, त्यांच्या पोटात होणारी पोटदुखी, याचं कारण विरोधी पक्षाने समोर येऊन आम्हाला सांगावं की बाबांनो, की हे चुकतंय म्हणून. चांगल्या योजनांना तुम्ही आडकाठी घालताय. कालचा निर्णय अखंड महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेने शिरसावंत केला. सगळीकडनं महाराष्ट्र पोलिसांचं, शिंदे सरकारचं कौतुक केलं जातं, परंतु विरोधी पक्षांनी मात्र त्याला कडाडून कालपासून विरोध करायला सुरुवात केलाय. इव्हन त्या अक्षय शिंदेच्या कुटुंबाला भेटण्याकरता आज विरोधी पक्षनेते जाणार आहे. अरे, किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करताय तुम्ही? महिलांची सुरक्षितता मागताय, जेव्हा महिलांच्या सुरक्षिततेकरता पहिलं पाऊल उचललं जातं तेव्हा तुमच्या पोटात दुखतं. याचा निर्णय सर्वसामान्य जनता येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच देईल. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगेल, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं तसेच महाराष्ट्र पोलिसांचं अखंड महाराष्ट्रातील महिला भगिनींकडनं, कोपरखैरणे आमच्या ऐरोली विधानसभेतील महिला भगिनींकडनं आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आपण घेतलेला निर्णय अतिशय शिरसावंद होता आणि हा अशाच प्रकारे राहिलेल्या ज्या दोन केसेस आहे, अक्षदाताई म्हात्रे तसं तिला सुद्धा लवकरात लवकर न्याय हे शिंदे सरकार देईल आणि शिवशाही प्रस्थापित झाली आहे हे लवकरच सिद्ध होईल. धन्यवाद.
यावेळी दीपेश म्हात्रे, सूर्यकांत कचरेसह महिला आघाडीच्या रेखा कांबळे, स्वाती दळवी, सुमया कलदाने, उज्ज्वला गजरे आदींसह महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र पोलीस, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकार आणि सर्वात महत्त्वाचा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, गृहमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानते. कारण की आपण पाहतोय की सध्या महाराष्ट्रातील वातावरण हे महिलांकरता राहण्याच्या दृष्टीने सुरक्षित नाही. त्यामुळे विरोधी पक्षाने जेव्हा बदलापूर घटना घडली, अगदी चिमुरड्यांवर अत्याचार झाला, त्यावेळेला जे विरोधी पक्ष नेते म्हणत होते की त्याला फाशीची शिक्षा द्यावी, आपण पाहतोय काल अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधनं कोर्टाकडे नेत असताना त्याने आपले सिनियर निलेश मोरे यांच्यावरती हल्ला केला. त्या हल्ल्याला प्रतिउत्तर स्वसंरक्षणार्थ निलेश मोरेंनी केलेल्या गोळीबारात त्या अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, तो एन्काउंटर झालेला आहे. हा अतिशय चांगला निर्णय आहे, कारण की एका नराधमाला शिक्षा झाल्याशिवाय पुढच्या नराधमांना आळा बसणार नव्हता. या निर्णयाचं सर्व महिला आघाडी असेल, महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता असेल, यांच्याकडनं स्वागत केलं जात आहे. परंतु या गोष्टीचं पोटसूळ विरोधी पक्षाला उठलेलं आहे, कारण या गोष्टीमुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात कुठंतरी शंका आलेली आहे की पुन्हा एकदा शिवशाही, पुन्हा एकदा महिलांच्या दृष्टीने सुरक्षित सरकार येतंय, हे कुठंतरी विरोधी पक्षाच्या पोटात दुखलेलं. आपण पाहतोय की वारंवार महाराष्ट्र सरकार महिलांना उच्च स्थानी आणण्याकरता, त्यांचा मान वाढवण्याकरता विविध योजना आणतोय, विविध योजना राबवतोय. अगदी लाडकी बहीण योजना असेल, महिलांचं नाव मुलाला लावणं असेल, बहीण लाडकी लेक लाडकी असेल किंवा लेक माझी भाग्यश्री योजना पाहतोय, मुलींना उच्च शिक्षणामध्ये देण्यात आलेले मोफत शिक्षण असेल, त्या विविध योजना महाराष्ट्र सरकार राबवते. परंतु या योजनांना वेळोवेळी खोडा घालण्याचं काम हे विरोधी पक्षनेते करतात आणि ह्या विरोधी पक्षनेत्यांनी राजकारण करावं, परंतु चांगल्या गोष्टीत करू नये. कालची जी गोष्ट झालेली आहे त्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकार आणि Mumbai पोलिसांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आम्ही साहेबांना एकच विनंती करू, कालचा जो न्याय मिळाला आहे अक्षय शिंदेचा एन्काउंटर तो स्तुत्यच आहे, परंतु आमच्या कोपरखैरण्याची लेक अक्षदा म्हात्रे हिला सुद्धा साहेबांनी लवकर न्याय द्यावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
आज आम्ही संपूर्ण ShivSena परिवार नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र जे काल काम महाराष्ट्र पोलीस व आपल्या शासनाने, महाराष्ट्र सरकारने, शिंदे सरकारने जे केलेलं आहे त्याचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभरात आज त्या निर्णयाचं कौतुक केलं जात आहे. कारण तर अक्षय शिंदेसारख्या नराधमांना याच्यापेक्षा काहीतरी अजून क्रूर शिक्षा झाल्या पाहिजे, त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. म्हणून आज संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आज खुश आहे आणि शिंदे सरकारचं आज कौतुक करत आहे. असे जो कोणी क्रूर कर्म करेल त्याला अशीच शिक्षा झाली पाहिजे. तसेच जे कोणी प्रलंबित प्रश्न आहेत, अक्षताताई म्हात्रेचा असेल किंवा आपल्या शिंदेताईचा असेल, Uran मधील घटना, त्यांनाही अशाच प्रकारे शिक्षा झाली पाहिजे अशी मी महाराष्ट्र पोलीस व शिंदे साहेबांना मी विनंती करतो.
Awaaz today साठी राहुल कदम, Navi Mumbai.